गोष्टीचे नाव आहे तो झपाटलेला फ्लॅट. मुंबई शहरातील एका गजबजलेल्या परिसरात एका जुन्या इमारतीमध्ये एक फ्लॅट होता. हा फ्लॅट अनेक वर्षांपासून रिकामा होता आणि त्याच्याबद्दल अनेक विचित्र कथा लोकांमध्ये प्रचलित होत्या. काही लोकांचे म्हणणे होते की या फ्लॅटमध्ये एका कुटुंबाचा आत्मा अजूनही भटकत आहे, ज्यांचा खून अनेक वर्षांपूर्वी झाला होता. तर काहींना या फ्लॅटमध्ये विचित्र आवाज आणि वस्तूंची हालचाल दिसल्याचा अनुभव आला होता. या सर्व गोष्टींमुळे हा फ्लॅट लोकांना भीतीदायक वाटत होता आणि कोणीही तो खरेदी करण्यास तयार नव्हता. अखेर एका तरुण जोडप्याने, रवी आणि प्रियाने, या फ्लॅटबद्दल केलेल्या कथांना आव्हान देण्याचे ठरवले. त्यांना कमी किमतीत हा मोठा फ्लॅट हवा होता आणि त्यांनी ठरवले की ते या फ्लॅटमध्ये राहून पाहतील की खरंच काही गडबड आहे की नाही. रवी आणि प्रिया फ्लॅटमध्ये राहायला आले. सुरुवातीचे काही दिवस सर्व काही ठीक होते. त्यांना कोणतीही विचित्र गोष्ट जाणवली नाही. पण हळूहळू त्यांना काही असामान्य गोष्टींचा अनुभव येऊ लागला. रात्री त्यांना फ्लॅटमध्ये कोणीतरी चालत असल्याचा आवाज येऊ लागला. कधीकधी त्यांना त्यांच्या आसपास कोणाची तरी उपस्थिती जाणवायची. वस्तू स्वतःहून इकडे तिकडे जात होत्या. एक रात्री रवी आणि प्रिया झोपले असताना त्यांनी एक भयानक स्वप्न पाहिले. त्यांनी पाहिले की एक स्त्री त्यांच्या फ्लॅटमध्ये फिरत आहे आणि ती खूप दुःखी दिसत आहे. ती स्त्री त्यांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचे शब्द त्यांना स्पष्टपणे ऐकू येत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी रवी आणि प्रिया खूप घाबरले होते. त्यांनी ठरवले की ते या फ्लॅटबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतील. त्यांनी फ्लॅटच्या मालकाशी संपर्क साधला आणि त्याच्याकडून फ्लॅटच्या इतिहासाबद्दल काही माहिती मिळवली. फ्लॅटच्या मालकाने त्यांना सांगितले की अनेक वर्षांपूर्वी या फ्लॅटमध्ये एक कुटुंब राहत होते. कुटुंबातील सदस्यांचा खून झाला होता आणि त्यांचे मृतदेह फ्लॅटमध्येच पुरण्यात आले होते. रवी आणि प्रियाला समजले की त्यांच्या फ्लॅटमध्ये खरोखरच काहीतरी गडबड आहे. त्यांनी ठरवले की ते या फ्लॅटमधून निघून जातील. पण जेव्हा ते फ्लॅटमधून बाहेर पडायला निघाले, तेव्हा त्यांना दरवाजा लॉक झालेला दिसला. त्यांनी दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो काही केल्या उघडला नाही. रवी आणि प्रिया फ्लॅटमध्ये अडकले होते. त्यांना भीती वाटत होती की आता काय होईल. त्याच वेळी त्यांना फ्लॅटमध्ये आणखी काही विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. त्यांना कोणीतरी त्यांच्या अंगाला स्पर्श करत असल्याचे जाणवले. त्यांना त्यांच्या आजूबाजूला कोणीतरी असल्याचा भास झाला. अचानक फ्लॅटमधील सर्व दिवे बंद झाले आणि अंधार पसरला.
रवी आणि प्रिया खूप घाबरले होते. त्यांना काहीच दिसत नव्हतं. त्याचवेळी त्यांना एक भयानक आवाज ऐकू आला. तो आवाज एका स्त्रीचा होता आणि ती खूप किंचाळत होती. रवी आणि प्रियाने तो आवाज ऐकला आणि त्यांना समजले की ती स्त्री त्यांच्या फ्लॅटमध्ये मारल्या गेलेल्या कुटुंबातील सदम सदस्यांपैकी एक आहे. ती स्त्री त्यांच्या मदतीसाठी आली होती. तिने त्यांना सांगितले की फ्लॅटचा दरवाजा उघडण्याची एकच की आहे. ती की फ्लॅटमधील एका गुप्त ठिकाणी लपवलेली आहे. रवी आणि प्रियाने की शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांना खूप वेळ लागला. पण अखेर त्यांना ती की सापडली. त्यांनी दरवाजा उघडला आणि ते फ्लॅटमधून बाहेर पडले. फ्लॅटमधून बाहेर पडल्यानंतर रवी आणि प्रियाने ठरवले की ते कधीही परत येणार नाहीत. त्यांनी तो फ्लॅट सोडला आणि ते दुसरीकडे राहायला गेले. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.